नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेली माळेगाव यात्रा यावर्षी 29 डिसेंबरपासून सुरू होणार आहे. माळेगाव यात्रा ही दक्षिण भारतातील सर्वात मोठी यात्रा आहे. इथे लाखोंच्या संख्येने भाविक येतात आणि या यात्रेचे सर्व नियोजन करण्यासाठी विविध प्रकारच्या बैठका पण आयोजित केल्या जातात. तर यावर्षीच्या जे बैठक आहेत, जे निर्णय आहेत ते पूर्ण झालेले आहेत. यात्रेदरम्यान येथील भाविकांना वीज, पाणी, यात्रेत कोणती गैरसोय होऊ नये यासंबंधी विभागाकडून बारकाईने लक्ष ठेवण्यात येणार आहे. माळेगावच्या यात्रेत लाखो रुपयांची खरेदी विक्री होत असते. तसेच माळेगावच्या यात्रेमध्ये भाविकांची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात असते. तर यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी यावर्षी CCTV camera तसेच ड्रोननी यात्रेवर नजर ठेवण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त पोलीस विभागाच्या वतीने यात्रेतील पोलीस उपविभाग अधिकारी, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक असे एकूण 90 पोलीस अधिकाऱ्यांशिवाय 1250 इतर पोलीसही असणार आहेत. तसेच यात्रेमध्ये येणाऱ्या भाविकांसाठी यावर्षी आरोग्य विभागाकडून सुद्धा भाविकांची काळजी घेण्यात येणार आहे. या यात्रेत ग्रामीण भागातून येणाऱ्या भाविकांची संख्या अधिक असल्यामुळे आरोग्य विभागाने यात्रेतील भाविकांच्या आरोग्याची काळजीसाठी आयुर्वेदिक दवाखाने याशिवाय या ठिकाणी यावर्षी OPDची सुविधा पण करण्यात येणार आहे. यावर्षी यात्रेमध्ये 20 डॉक्टर, 50 आरोग्य कर्मचारी तसेच 3 ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात येणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या यात्रेसाठी येण्यासाठी तिन्ही जिल्ह्यातून ST बस सोडण्यात येणार आहेत. दक्षिण भारतातील प्रसिद्ध असलेली माळेगाव यात्रा असून आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक या राज्याच्या आजूबाजूसहित जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी नांदेडसह परभणी, लातूर येथून दररोज 150 बस धावणार आहेत. त्यामुळे बाहेरगावाहून येणाऱ्या भाविकांसाठी सोयीचे होणार आहे. तर दरवर्षीप्रमाणेच यावर्षी पण यात्रा खूप मोठ्या प्रमाणात भरणार आहे आणि यावर्षी माळेगाव यात्रेमध्ये पोलीस प्रशासनाकडून 90 पोलीस अधिकारी आणि 1200 पण पोलीस एकूण टोटल यात्रेमध्ये असणार आहेत. आरोग्य विभागाकडून पण काळजी घेण्यात आलेली आहे. 20 डॉक्टर आणि 50 आरोग्य कर्मचारी असणार आहेत. 3 ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. भाविकांना प्रवास करायला सोपं जावं यासाठी ST बसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे माळेगाव यात्रेचे यावर्षी पण खूप मोठ्या प्रमाणात आणि खूप छान असे नियोजन करण्यात आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माळेगाव यात्रेचे नियोजन कसे करण्यात आलेले आहे ते सांगितलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि माळेगाव यात्रेच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.